बातमी आहे, पुण्यामध्ये सणसवाडीतील कंपनीची भिंत कोसळली आहे आणि इथे एकाचा जागीच मृत्यू झालाय आणि 5 जण गंभीर जखमी आहेत. Pune जिल्ह्याच्या औद्योगिक क्षेत्र असलेल्या सणसवाडी येथे एका औद्योगिक कंपनीची भिंत कोसळून एक जण ठार तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झालेत. यामध्ये 2 फोर व्हीलरसह 7 ते 8 टू व्हीलर वाहनांचं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच आमदार अशोक पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत अधिक माहिती देण्यासाठी. रोहन, नक्की काय घडलं तिकडे आणि आता जे जखमी आहेत त्यांची प्रकृती कशी आहे?
अगदी बरोबर आहे. काही वेळापूर्वी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. सणसवाडीची औद्योगिक केंद्र जिथं आहे, औद्योगिक कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी आहेत आणि तिथली ही भिंत जी आहे ती कोसळलेली पाहायला मिळते. आणि त्याचा सीसीटीव्ही फुटेज आपण पाहतोय की धक्कादायक आहे, कारण का त्याच्या खाली अनेक गाड्या देखील गेलेल्या आहेत आणि एका इसमाचा जागीच मृत्यू त्या ठिकाणी झाल्याचा पाहायला मिळतोय. तर 4 ते 5 जण जे आहेत ते गंभीररित्या जखमी या सगळ्या घटनेमध्ये झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही नेमकी भिंत कशामुळे पडली, यामध्ये कोण दोषी आहे का, यासाठी जे पोलीस तपास करतायत. तर तिथले स्थानिक आमदार असणारे अशोक पवार हे देखील त्या ठिकाणी जे आहेत आता ते जाऊन आलेले पाहायला मिळतात. त्यांच्याकडून देखील सगळ्या गोष्टींची जी आहे ती पाहणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अशा प्रकारे
जी, ज्या कंपनीची ही भिंत होती, ज्या कंपनीसाठी उभारण्यात आली होती आणि त्यामुळे एकाचा मृत्यू तर 5 ते 6 जण जखमी झालेले आहेत, तर आता कंपनी नक्की काय या संदर्भात भूमिका घेणार आहे? काही मदत कंपनीकडनं होणार आहे की नाही किंवा कंपनीवर प्रशासनाकडून काही कारवाई होणार आहे का?
अगदी काही वेळापूर्वी ही घटना घडल्यामुळे त्याबाबतची जी आहे ती अधिकृत कंपनीकडून माहिती मिळत नाहीये, परंतु पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचले पाहायला मिळते आणि त्यांच्याकडून जी आहे ती ह्या सगळ्याची चौकशी जी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, स्थानिक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचले. त्या कंपनीमध्ये कामगार लोक जे होते ते त्यांच्याच गाड्या ज्या आहेत त्या कंपनीच्या त्या कंपाऊंडच्या शेजारी ज्या आहेत त्या पार्किंग केलेल्या होत्या. त्यामुळे त्याची नुकसान भरपाई जी आहे ती देखील मिळावी अशी मागणी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होते. परंतु या सगळ्या घटनेमध्ये जे आहे तो दुर्दैवाने एका इसमाचा जो आहे तो मृत्यू झालेला पाहायला मिळतोय.
जी
त्यामुळे नेमकं आता कंपनी या सगळ्यांवरती काय कारवाई करते, पोलीस काय कारवाई करतात आणि कंपनीवरती काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.